श्री स्वामी समर्थांच्या नामस्मरणाने संकटे दूर होतात आणि जीवन आनंदाने भरून जाते. जो श्रद्धेने माझे नाव घेईल त्याच्या आयुष्यात अडथळे कधीच टिकणार नाहीत. मनाची शांती हवी असेल तर अहंकार सोडून भक्ती करा. परमेश्वरावर विश्वास ठेवा, तुमच्या सर्व समस्या आपोआप सुटतील. धैर्य आणि श्रद्धा हीच खरी संपत्ती आहे, जी कोणत्याही परिस्थितीत मदत करते. जो स्वतःवर विश्वास ठेवतो त्याला जगात कोणतीही गोष्ट अशक्य नाही. स्वामींचे स्मरण करा, तुमचे आयुष्य सुखमय होईल. समर्पण आणि सेवा हीच खरी शक्ती भक्ती आहे. स्वतःवर आणि परमेश्वरावर विश्वास ठेवा, यश तुमच्या पावलांशी येईल. मानवाने अहंकार सोडून नम्रता स्वीकारली तर तो स्वामींच्या कृपेचा अधिकारी होईल. आयुष्यात कितीही अडचणी आल्या तरी धीर सोडू नका. स्वामी तुमच्यासोबत आहेत. स्वामी समर्थांचा आधार घेतला की जीवनातील संकटे हळूहळू संपतील. स्वामी समर्थांचे विचार बळाले तर जीवनात सुखशांती नक्कीच मिळेल. स्वामींवर निस्वार्थ श्रद्धा ठेवा आणि ते तुमच्या सर्व इच्छांची पूर्ती करतील. स्वामी समर्थांच्या चरणी शरण जावा, जीवनातील सर्व क्लेश दूर होतील. जीवनात कोणत्याही प्रसंगी न घाबरता स्वामींचे नाव घ्या, मार्ग सापडेल. स्वामी समर्थ म्हणजे न संपणारा भक्तीचा प्रकाश. धीर धरा, प्रयत्न करा आणि स्वामी समर्थांना स्मरण करा. विजय नक्कीच तुमचाच आहे. स्वामी समर्थांची कृपा जिथे असते तिथे संकटे कधीही येत नाहीत.